Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आज आलोय शिखर शिंगणापूरला आणि त्या ठिकाणी आलोय ज्या ठिकाणी आपलं शिवाजी महाराज पण येत होते एकेकाळी आणि ही शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. चला आता आपण शिवस्मारक मध्ये जाऊया. तिथं पुढे एक महादेवाची पिंड आहे. या इथं महादेवाची पिंड आहे आणि आपण आता चप्पल काढून महादेवाचं दर्शन घेणार आहे इथं. जय भोलेनाथ. आणि इथे शिवाजी महाराज पण येत होतं गाईज, म्हणून खूप छान असं मंदिर आहे. जिथं आपलं शिवाजी महाराज येत होतं तिथं आज आपण सगळेजण आलोय. आणि ही पिंड खूप प्राचीन पिंड आहे. आणि आता आपण बघणार आहे पूर्ण जिथं की शिवाजी महाराज कधीतरी येत होतं, म्हणून ह्याची एक ऐतिहासिक मोठी आपल्याला वास्तू आहे जिथे की आज येण्याचा आज मौका मिळालाय. आता चारी बाजूने फिरायला लागलो ह्या वास्तूच्या आणि कधी काळी शिवाजी महाराज पण इथून आला असतील. आणि इथून आत जाण्यासाठी बघूया, आत जाऊया आपण. दगडाचं बांधकाम किती छान आहे. अरे किती भारी आहे इथं. इथं कधी शिवाजी महाराज पण आला असतील. इथं सगळे डोंगर आहेत आणि आम्ही किल्ल्याच्या बाहेर आलोय. मी इथं प्रत्येक ठिकाणी जाताना असं इमॅजिन करतोय की शिवाजी महाराज पण इथं आला असतील आणि शिवाजी महाराज इथं आला असतील ही विचार माझ्या डोक्यात आला ना, सो हृदय असा अंगावर असा काटा येतोय की शिवाजी महाराज पण कधी तर तिथं थांबला असतील, उभा राहिला असतील आणि सगळीकडे बघत असतील. शिवाजी महाराज म्हणजे देवस्थान हृदयामध्ये ठेवणारा व्यक्ती आहे. तर सगळ्यांच्या मनामध्ये हृदयामध्ये बसलेलं व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज. इथं आल्यावर एकच गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज की जय, असंच मला वाटतंय खरंच. महाराज इथं कधी तर थांबला असतील, इथं कधी तर असा हात मागं बांधून उभा राहिला असतील या पठारावर महाकिल्ल्यात. महाराज आमचे महाराज शिवाजी महाराज. गाईज, आम्ही ह्या वास्तूच्या आता एका टोकाला आलोय. ही बघा वास्तू आणि त्या टोकाला आहे. आणि इथं पुढं एवढं मस्त वातावरण झालं. ही वातावरण बघून मला एकच वाक्य इथं बोलू वाटायला लागले, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथून सगळं लांब लांब पर्यंत दिसतंय. शिवाजी महाराज इथं आला असतील, इथं पण उभा राहिला असतील कधी तर, आणि तिथं आम्ही थांबलोय आज, म्हणून एक प्राऊड मुवमेंट आहे. शिवाजी महाराज इथं आला असतील कधी तर, इथं पण थांबला असतील.
कधीतरी इथं थांबून असं पुढे बघत असतील ना, हा ती पालखी यायला लागले, त्यांना पण अशी वाट दिसली असं बघत असतील सैनिक वगैरे येताना. मी इमॅजिन करतोय की शिवाजी महाराज जेव्हा इथं थांबला असतील तेव्हा. शिवाजी महाराज खूप खूप मोठे राजे, महाराष्ट्रातले लोक त्यांना देव मानतात आणि देवच महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, आणि ते इथं होते तिथं आम्ही आज बघायला आलोय ना. इथं उभा राहून कधी कधी बघत असतील नजारा सह्याद्रीचा या डोंगर भाग. इथून कधीतरी शिवाजी महाराज आला असतील, तिथं कधीतरी थांबला असतील आणि सगळं बघितलं असेल त्यांनी, काय विचार करत असतील ते. आणि बघण्यासारखं आहे सगळं एकदम मस्त. इथं आपण उभा राहिलेलो आता आणि एकदम छान सीन आहे. इथून लांब लांब पर्यंत दिसते सगळं. ती पालखी एवढ्या लांब आहे तरी पण दिसते. चांगल्या स्पॉटवर आम्ही थांबलोय. एकच घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. आता आमच्या जाण्याचा वेळ आलाय, पण ही वास्तू एवढी छान आहे आणि आम्ही इथं 10 मिनिटं असंच बघत बसलेलो, फोटो काढत होतो. की आता जायचं थोडं जाऊ वाटे नाही, पण जायचंय आता. सगळे चाललेत. किती इथं शिवाजी महाराज आले असणार. ती फील घेतला एक फील, कारण मी आल्यापासून वाचतोय त्यांचं शिवाजी महाराजांचं कॉलेज डिग्री संपल्यापासून. जाऊया काय? आणि ही काय आहे? ही मेन एंट्रन्स आहे. दगडाचे बांधले, 400 वर्ष झाले असणार. 400 वर्षापूर्वी बांधलेलं बांधकाम आहे आणि तिथं आपण उभा आहे आज. <laughs> इथं पायऱ्या नाही त्या, मी म्हणतो इथं पायऱ्या आहेत, इथं काय इकडच्या बाजूने जायचं आहे. हो, किती 400 वर्ष आधी बांधलेल्या बांधकामामधून फिरायला लागलोय. आणि ही झाड वडाचं, इतर झाड किती छान आहे. किती वर्ष पूर्वीच असेल काय माहित नाही, पण भरपूर जुना असणार आहे. शिवतीर्थ, ते आजोबा पण आलेत, भरपूर जण येतात. आणि पुढे देऊळ आहे. चाललोय आता आम्ही फायनली आता आटपाडीमध्ये आलोय आणि सोडलंय. हे चालले सगळे मळ्यात आणि मी अपार्टमेंट वर थांबणार आहे आता. Thank you so much for एवढा वेळ तुम्ही होता. असं तुमचं प्रेम आमच्या सोबत राहू द्या. Bye bye.